सर्वप्रथम सर्वांनाच नमस्कार. तर मित्रांनो, आज पडळकरवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली या ठिकाणी एक भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान पार पडते आणि याच मैदानात आपल्या सर्वांचे लाडके, महाराष्ट्राचे लाडके सप्तहिंद केसरी विठ्ठल नाना बोतकर यांचा आदत किंग बदला सकाळी दाखल झाला होता. त्यानंतर गट क्रमांक 10मध्ये आपल्याला पाहताना पाहायला मिळाला आणि गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. तर सर्वच विठ्ठल नाना प्रेमींना प्रश्न पडला असेल, नानांचा आदत किंग बादला नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार? आता सेमीच्या चिठ्ठ्या काढून झालेल्या आहेत, तर आपण पाहणार आहोत बादला नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहताना पाहायला मिळेल. त्याआधी नानांची नवीन खरेदी, त्यानंतर बैलगाडा क्षेत्रातील सर्वच नंदींचे व्हिडिओ अपडेट पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया आपल्या मुख्य मुद्द्याकडे. तर बदला आपल्याला सेमी क्रमांक 5 तास क्रमांक 6मध्ये 100% पाहताना पाहायला मिळेल. तर बदलाला या सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बदला आज गोलास पात्र होईल का? कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.